नमस्कार, आम्ही दोघी सासू सुना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
आज मम्मी आणि मम्मीचा ग्रुप म्हणजे माहेरचं अंगण ह्यांचे जे महिलांचा सगळ्यांचा ग्रुप आहे ते आज सगळेजण छान फिरायला चाललेत. दरेकरवाडा म्हणून येवतच्या जवळ ना, येवतच्या जवळ आहे, तिथे ते सगळेजण ट्रिपला चाललेत. आज मी त्यांना सोडायला आली आहे इथं सकाळ सकाळी.
आज सोनम नाहीये माझ्याबरोबर, आज सगळ्या आमच्या मैत्रिणी आहेत माहेरच्या अंगण ग्रुपच्या, त्याच्यामुळे आम्ही सगळे आता एन्जॉय करणार आहे.
<laughs> व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
आमची गाडी आली आहे, सगळ्या बायका येणार आहेत आणि आता इथं थांबलोय आम्ही. सुरेखाताई आल्या, आमची मिनी बस आली आहे आणि आम्ही सगळे आता निघणार आहे. काही मैत्रिणी येत आहेत आमच्या, आता सगळ्या आलेल्या आहेत. त्या सगळ्या मैत्रिणी आल्या आहेत आणि सगळे कल्ला गोंधळ चाललाय.
आम्ही दिसतोय ना? हो, दिसतोय दिसतोय, सगळं दिसतंय.
Smile more when you come back. Smile more when I see you. Smile more when the sun shines bright. Believe me, I need you. Smile more when you blow me up. Smile more when I see your face. Smile more when I feel love. Smile less when I need to let go. Let go. Smile less when I let go. But you know I won't fall.
Finally आम्ही आता पोहोचलोय. ते गाडी पार्क केली आहे आणि सगळ्याजणी आता उतरल्यात. हे सगळं नवीन झालंय बरं का, इकडून असंच जायचंय.
Don't leave me here alone. So keep me company.
हे सगळं नवीन झालंय दरेकरवाड्यात. मी पण खूप दिवसांनी आली आहे आणि इथं आता आम्ही गाडी पार्क केली तर इथं काहीतरी तीनशे रुपये एंट्री करावी लागतीये. आता सगळ्या आम्ही जाणार आहेत, बघूयात आपण. असं निसर्गात असलेलं खूप सुंदर दरेकरवाडा. आता आम्ही इथे येऊन पोहोचलोय. अशी बांबूची झाडं आहेत आणि बसण्याची व्यवस्था, स्टॅच्यू लावलेत, बघूयात.
Need you more when you go. I need you more every day. Keep a foot on the brake in case I lose all control. Yeah, so baby, don't lose control. I focused on you, baby. Lately you've been in my aim. I've been reaching out for you, still that's so far away. Looking through the smoke in the mirror. Crazy how I see you so clear.
मोठा मोठा मूर्त्या लावल्या.
Crazy how I see you so clear. And how you make me smile. And how you make me smile, oh yeah.
अजून खूप काही बघायचं इथं.
Oh baby, how you make me smile.
आत्ताच आम्ही जस्ट आलोय. या वाड्याची एंट्री कशी आहे बघायची आहे. खूप सुंदर एंट्री आहे पुढं. आम्ही मागणं एंट्री केली आहे. आमच्या सगळ्या मैत्रिणी बसल्यात.
इथे अशी नाश्त्याची व्यवस्था आहे. आम्ही आणि आता सगळ्या आमच्या मैत्रिणी नाश्ता करणार आहेत. वारली पेंटिंग के बनवली आहे. त्याला काय आहे, मिसळपाव नाश्त्यासाठी आहे. इथे उत्तम प्रकारचा नाश्ता यांनी बनवलाय आणि बसायची पण खूप छान सोय आहे इथे. निसर्गात जेवण केल्यासारखं वाटतं. इथे टेबल खुर्च्या लावल्यात सगळ्या आणि वरती जे आहे ते प्लास्टिकचं आहे. आणि इथं वारली पेंटिंग पण खूप सुंदर केली आहे. जी झाडं आहेत ना ही खरी नाही आहेत ॲक्च्युली, ही प्लास्टिकची आहेत. बहुतेक ही कापडी दिसत आहे, खरोखरच असलेलं हे झाड दिसतंय. हे असं छानपैकी नाश्ता आलेला आहे. मिसळपाव आहे, पोहे आहेत.
परत एकदा सांगा सगळ्यांना.
आम्ही आता बोटिंगच्या तिकडे चाललोय. आणि बोटिंग करून मग आम्ही बाकीचं ठिकाण बघून येणार आहे. खूप छान वातावरण आहे, सगळीकडे शेती आहे आणि या कितीतरी एकर जमीन आहे त्यांची, त्याच्यामध्ये त्यांनी हा प्लॅन केलाय की जेणेकरून इथे लोक ट्रिप करायला येतील. इथे लग्न पण लावले जातात. अजून आपल्याला वाडा बघायचा, बघूया. सगळ्या मैत्रिणी बऱ्याचशा पुढे गेल्या. छानपैकी नाश्ता झाला. इथे नाश्त्याची पण सोय खूप छान होती. आता दुपारचं जेवण पण ती लोक देणार आहेत. आम्ही ज्या ठिकाणावरून मग अशी एंट्री केली होती, जिथे गाडी पार्किंग केलं होतं, त्या त्या ठिकाणावरूनच आता बोटिंग करायची आहे आम्हाला. बघूयात, बोटिंगचा पॉईंट जवळ आलाय. सगळ्या मैत्रिणी आता बसतायत बोटीमध्ये आणि आम्ही सगळ्या आता एन्जॉय करणार आहेत. बोटमध्ये बसणार आहेत सगळ्या. हा इथला परिसर असा आहे. आता सगळे बोटिंग करतायत म्हणलं मैत्रिणी. काय चाललंय? हम्म. अशी पॅन्डलने फिरवायची बोट आहे आणि चौघी चौघी बसणार आहे त्याच्यामध्ये. आम्ही आता बोटिंग करतोय. आम्ही चौघी या बोटमध्ये बसलोय, बाकीच्या मैत्रिणी वेगवेगळ्या बोटमध्ये बसल्यात. आमच्या तीन बोटी आहेत. आम्ही तीन बोटींमध्ये आता सगळ्या जणी चार चार जणी बसलोय एका बोटीमध्ये आणि छानपैकी एन्जॉय करतोय. आम्ही पुलाच्या खाली आलोय खरं आता चुकून. आमच्या सगळ्या बायका अं, झुलत्या पुलावर आहेत. आपण दोघी निवांतच, आपलं निवांत.
छानपैकी झुलत्या पुलावरून सगळ्या जणी उड्या मारत सगळ्या गेल्या आणि आता आम्ही खूप दमलोय सगळ्या जणी. आता इथे काहीतरी त्यांनी ऊसाच्या रसाची पण व्यवस्था केली आहे. खूप ऊन आहे आणि अशा उन्हामध्ये आम्ही बोटिंग केली, इकडे जाऊन एन्जॉय केलं आणि आता थंडगार ऊसाचा रस प्यायचा आहे. आता एकदा ऊसाचा रस पिला की दुपारी जेवण आहे आणि अजून बरंच काही वाड्यामध्ये बघायचंय, वाडा बघायचा आहे आपल्याला. तसं हा व्हिडिओ बघत राहा तुम्ही. वाडा बघायचा आहे म्हणजे त्याची एंट्री कशी आहे ते आपण बघणार आहे, त्याच्यामुळे ते आपण शेवट बघूयात. इथं अगदी खरेखुरे बैल आहेत असं वाटतंय, बैल जोडी आहे. आपण बघूयात जवळ जाऊन. ही बैलगाडी, बैलगाडी खरीच आहे पण बैलजोडी स्टॅच्यू मध्ये आहेत. त्या बैलगाडीत सुद्धा आपण बसू शकतो. इथे
A few moments later.
ते थंडगार आता उसाचा रस देत आहेत आम्हाला, सगळेजण उसाचा रस पित आहेत. ऊस हा ऊस तयार होत, ऊसाचा रस अजून तयार होतोय. आणि नाही इथं काही स्विमिंग टँक म्हणजे इथं तो छोटा हा मोठा ना.
असं इथे छान गार्डन पण आहे. हे आमच्या काही मैत्रिणी सीसॉ खेळतायत, एन्जॉय चाललाय सगळ्यांचा. सुंदर लॉन बनवलंय त्यांनी आणि खूप छान वाटतंय. अजून इथं काम चालू आहे यांचं. हा जो डोम उभा केलाय इथे काम चाललंय त्यांचं अजून. खूप खूप काही गोष्टी बघायला मिळाल्या, नैसर्गिक गोष्टी मिळाल्या, काही बनवल्या आहेत आणि इथे यायला खूप मजा वाटतेय. खरं तर तुम्ही सगळ्यांनी फॅमिलीला घेऊन या आणि आपल्या मित्रमैत्रिणींना घेऊन या. इथं खूप बघण्यासारखं आहे आणि खूप एन्जॉय पण करता येतो. आता आपण इथे एक लाकडी जिना आहे, त्यांनी इथं वर जाऊयात. असा जिना छान बनवले, किती सुंदर लोकेशन आहे इथं, छान वाटतंय. असं उंचावर मी उंच उंचीच्या ठिकाणी आली आहे एकदम. इथं आजूबाजूला खूप शेती आहे आणि त्यांनी पण दरेकरांनी पण त्यांच्या शेतामध्येच हे सगळं बनवलंय, दरेकर वाडा म्हणून. हे असं हुरडा, चटणी, गूळ असं सगळं आलंय. रेन डान्स आता इथे करणार आहेत सगळ्या. हे असं पाणी सोडलंय सगळं, स्विमिंगचा आनंद घेतायत सगळेजण.
गाय आणि वासरू किती छान दाखवलंय. हा जेवणाचा हॉल आहे खरं. हे जेवणाच्या एंट्रीला असे हे बाबा दाखवलेत, अगदी जुन्या पद्धतीचे बसलेले. आणि इथे सगळे झाडी आहेत, शोची झाडी लावली आहेत. हे इथे मला वाटतं कमळ आहे, त्याच्यामध्ये कमळाची झाडं आहेत इथे. कमळ काही दिसत नाहीये. आर्टिफिशियल सगळं आतमध्ये केलंय ह्यांनी. डायनिंग हॉलमध्ये जे केलंय ना ते आर्टिफिशियल केलंय सगळं, आणि हे सगळं आहे हे नॅचरल आहे. दरेकर वाड्यामध्ये पूर्वी लॉकडाऊनमध्ये इथं थोड्या माणसांमध्ये लग्न पण लावली जात होती, त्यासाठी त्यांनी हे लॉन केलेलं आहे. आणि इथे असं अं, हिरवळ असल्यामुळं संध्याकाळचं इथं लग्न लावली जातात. पन्नास माणसांमध्ये त्यावेळेस लग्न लावली जात होती. इकडे वाडा आहे पलीकडे. तीन तीन वर्ष झाली आम्ही आलो होतो. आता खूप डेव्हलपमेंट झाली आहे इथे तशी. हे इथे असे बदक आहेत. <laughs> ही बघा दरेकर वाड्याची एंट्री. ही अशी एंट्री आम्ही मागच्या वेळेस आलो त्यावेळेस ही एंट्री नव्हती, समोरून होती. आता ही नवीन एंट्री केली आहे त्यांनी. हे दर्शनीच तुतारी वाजवताना हे दोन सैनिक आहेत तिथे वाड्याच्या बरोबर, अगदी स्वागतासाठी उभे आहेत असं वाटतं. तुम्ही एंट्री करताल तेव्हा इथून असं जावं लागतं. आणि दोन्हीकडे दोन गज आहेत, हत्ती आहे वरती सोंड केलेले जुन्या पद्धतीने. बघा हे असे काळ्या दगड दगडी एक असतो ना वाडा, तसा हा वाडा बनवलाय. खाली असं शेणाने अगदी सारवल्यासारखं त्यांनी बनवलंय. वाड्याच्या पुढे सारवण सारवतात ना त्याप्रमाणे. इथं पूर्वी कंदील असायचे, पूर्वी लाईट नव्हत्या, त्याच्यामुळे कंदिलाचा वापर. आणि अगदी वाड्यामध्ये पाटलांचा कसा चोफाळा असतो बसायचा, बैठक, कपडे अडकवायला खुंटे असते. आता खुंटे प्रकार राहिला नाही, या वाड्यामध्ये अशा खुंट्या आहेत. हे असं जुन्या पद्धतीचं जे आता खेडोगावी पाहायला सुद्धा मिळत नाही अशा प्रकारची इथे त्यांनी प्रतिकृती हे केल्यात. आजीबाई स्वयंपाक करतायत, छान चुलीवरती भाकरी करताना दिसतायत आपल्याला. हे काटवट आहे, हे काटवट आता बघायलाही मिळत नाही. या काटवटामध्ये आजी भाकरी करतायत, किती छान. आणि पूर्वी असे पिठाचे डबे असायचे, पत्र्याचे डबे. त्याच्यानंतर ही दुरडी असायची भाकरी ठेवायला, ही पितळी भांडी असायची. ह्या पद्धतीने सगळं इथे देखावा त्यांनी सादर केलाय. खूप छान अशा जुन्या पद्धतीची भांडी, जुन्या पद्धतीचा देखावा हा त्यांनी इथं या वाड्यामध्ये हे केलाय, दाखवलाय. पाटा वरवंटा, त्याच्यानंतर ह्या मुसळी मुसळ आहे, इथे रांजण आहे, पूर्वी रांजणांमध्ये पाणी भरायचे. ही उखळ आहे ज्याच्यामध्ये फुटलं जायचं आणि जात्यावरही दळलं जायचं. आता आधुनिक पद्धतीमध्ये सगळे आता गिरणीमध्ये दळतात, पूर्वी अशा पद्धतीनं जात्यावर दळलं जायचं. ह्या मुली खेळतायत, घरामध्ये असे पाळणं, हे धान्य ठेव ठेवण्यासाठी असायचं, धान्य ठेवली जायची. घरामध्ये जुनी माणसं असायची, पूर्वी एकत्र कुटुंब असायचं आणि आजी आजोबा असायचे. ही अशी झोपडी यांनी दाखवली आहे. हा गोठा दाखवलाय, गोठ्यामध्ये अशी वासरा. लॉ लॉनकडे आपण चाललोय. आज आपल्या बरोबर दरेकर वाड्यामध्ये आम्ही जे दरेकर वाडा बघायला आलोय तिथल्या ज्या मालक आहेत संगीताताई ना, ह्या यांच्या यांना आपण काही वाड्याबद्दल विचारणार आहे, तर त्या बरीचशी माहिती पण देणार आहेत. तर ताई, हा वाडा तुम्ही तुम्हाला संकल्पना कशी सुचली की असं जुन्या पद्धतीचं सगळं दाखवावं करावं?
काहीतरी वेगळं करण्याची पहिली इच्छा होती, काहीतरी वेगळं करावं. आणि पहिला मी पारंपरिक पद्धतीने शेती करायची, पण नंतर चला आता काहीतरी वेगळं करावं, आपलं शिक्षण पण आहे तेवढं तेच तेच करण्यापेक्षा जरा काहीतरी वेगळं करावं. सगळीकडे आजूबाजूला पाहिलं होतं की हुरडा पार्ट्या चालू असतात काही काही ठिकाणी.
हां हां,
मग ते आमची फॅमिलीची व्हायची नेहमी की आपण फॅमिलीचं आमचं दरवर्षी हुरडा पार्टी तेवढाच हुरडा लावायचा. आणि आमची फॅमिली मोठी असल्यामुळे दरवर्षी सगळेजण यायचे, सगळे ऑफिसवाले असायचे, मग त्यांना गावाला खूप छान वाटायचं. त्या ह्याने अरे मग अजून आपण ह्याच्यात मोठ्या प्रमाणात का नाही करावं. म्हणजे असे बरेच जण आहेत की जे ऑफिस म्हणजे नाही का सगळे सर्व्हिसवाले वगैरे, मग त्यांना असं हां सर्व्हिसवाले, मग त्यांना असे ह्या गोष्टी गावाकडच्या खूप भावतात.
एन्जॉय करायला पण येतात ना असं मिळत
हां मग त्या ह्यानी ती थोडंसं कल्पना आली की चला मग मोठ्या प्रमाणात करावं. मग आता नवीन मुलांना किंवा नवीन जनरेशनला माहीतच नाहीये की वाडा कसा, की वाडा संस्कृती काय, किंवा थोडं आपली सांस्कृतिक म्हणजे मागचे जुनी आपली पिढी त्यांचं काय ते थोडक्यात आपण दाखवावं म्हणून ते थोडक्यात आम्ही ते दरेकर वाडा म्हणून त्याला नाव दिलं.
माहिती नाही.
आणि थोडक्यात वाडा येतो आमचा की लोकांना थोडक्यात त्याची माहिती असावी, जास्त डीपमध्ये तर कोण जाणार नाही.
पण आणि काय काय म्हणजे तुम्ही इथं कसं सगळं देता म्हणजे आलेल्या लोकांना सर्व्हिस कशी देता, काय असतं इथे?
पण हां, मग आम्ही काय केलं की थोडंसं त्याच्यामध्ये अजून थोडंसं काय काय वाढवले, स्विमिंग पूल वगैरे वाढवले की त्यांचा पूर्ण वेळ जाईल. तर ह्या गोष्टी वाढवल्या, मग त्यासाठी परत आपण हे खेडेगाव आहे, म्हणजे वस्तीवरती वगैरे आहे हे.
आमच्या सगळ्या मैत्रिणी जेवायला बसल्यात. जेवणामध्ये म्हटलं वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, त्याच्यानंतर काय बाजरीची भाकरी, चपाती आणि हे बाजरी बाजरीचं खिचडा आहे. ह्याच्यामध्ये बाजरीचा खिचडा आहे ग, खिचडा, वांग, बटाटो, सॅलड, चपाती, पापड, पिठलं, हे सगळं जेवणामध्ये दिलंय त्यांनी. श्रीखंड पण आहे. सगळे आता जेवणाचा आस्वाद घेत आहेत. बैलगाडीची राईड केली जाते. सगळे आमच्या आता <clears throat> मैत्रिणी बैलगाडीत बसणार आहेत. बैलगाडी आहे आलेली, तर चला आपण सगळे आता. ए चला ग, आली बैलगाडी बघ, बैलगाडी आहे. ए बैलगाडीत बसायचं ना, चला सगळ्यांनी बैलगाडीत बसायला चला, बैलगाडीची राईड करायला चला.
चला बैलगाडी.
<laughs> आली आली बैलगाडी आली. आम्ही आता सकाळपासून एन्जॉय करतोय. साडेनऊ वाजल्यापासून दरेकर वाड्यामध्ये सगळं एन्जॉय केलं, बोटिंग केलं, त्याच्यानंतर सकाळी नाश्ता होता, बोटिंग झालं, काही भरपूर खेळ होते इथं आणि हुरडा खाल्ला, काही बैलगाडीची राईड केली, ट्रॅक्टरवर बसलो, खूप खूप मज्जा केली सगळ्यांनी. आणि आता शेवटचा पॉइंट राहिला, इथून सूर्यास्त होताना दिसतोय, तिकडे जायचंय. सगळा व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला कसा वाटला आणि दरेकर वाड्याला नक्की भेट द्या. सगळ्यांनी फॅमिली, मित्रमैत्रिणी येऊन इथला आनंद घ्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट्स मध्ये. हा दरेकर वाडा कुठे आहे, काय सगळं मी टाकेल आणि तुम्ही ह्या दरेकर वाड्याला भेट द्या. आता सगळे वरती चालले, तर वरती सूर्यास्त व्हायला येईल आणि ते सूर्यास्त होताना सगळेजण फोटो काढणार आहेत, फोटोशूट काढणार आहेत. व्ह्यू खूप छान आहे वरती.
जब तुम कहोगे आधी रात को, आधी रात को अच्छा तो हम चलते हैं, अच्छा तो हम चलते हैं.